कोणत्याही मंदिरात गेलं की देवतांची मूर्ती ही उभी किंवा बसलेल्या स्थितीत असते, पण जमिनीला समांतर असलेली अर्थात आडवी मूर्ती असलेलं मंदिर तुम्ही पाहिलंय? हो, असं मंदिर आपल्या महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर येथे आहे, खुलताबाद येथे भद्रा मारुती मंदिर, जिथे हनुमानाची जमिनीला समांतर म्हणजे आडवी मूर्ती मंदिरात आहे. आणि अशी मूर्ती असलेलं हे महाराष्ट्रातील एकमेव आणि संपूर्ण भारतातील तिसरं मंदिर. सध्या चर्चेत असलेल्या औरंगजेबाच्या कबरीपासून 1 किलोमीटर अंतरावर आणि वेरूळ लेण्यांपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. असं म्हटलं जातं की लक्ष्मणाचा जीव वाचवण्यासाठी हनुमान जेव्हा संजीवनी आणायला चालले होते तेव्हा त्यांनी याच ठिकाणी विश्रांती घेतली होती, ज्या ठिकाणी आता भद्रा मारुती मंदिर आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर शेअर करा ही रील तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि संवाद सेतूला फॉलो करायला अजिबात विसरू नका.